मी मुंबई हायकोर्टात येथे जनहित क्रिमिनल याचिका दाखल केली होती. घरपाळा घोटाळ्यातील मुख्य आरोपी संजय भोसले याला मी फिर्यादीचा आरोपी केलेलं होतं माननीय मुंबई हायकोर्टाच्या आदेशानं. आज माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम, Kolhapur महापालिका यांना मी आज शहरातील दोन स्टार बाजार आणि बिग बाजार या मिळकतीचा घरफाळा जवळजवळ 30,29,84,975 या दोन्ही मिळकतीचा घरफाळ्यामध्ये संजय भोसलेनं सूट दिली होती. 2018 पासून आपल्या सर्वांच्या माध्यमातून सातत्याने मध्ये लढा दिला, धरणे आंदोलन केले, आमरण उपोषण देखील केलं, मोर्चे काढले कुष्ठरोगी बांधवांना घेऊन, तरी देखील प्रशासनानं याची दाद घेतली नव्हती. आज मला सांगायला खरोखर आनंद होते की ही जी 30,29,84,975 ह्या स्टार बाजार आणि बिग बाजार या मिळकतधारकांच्या प्रॉपर्टी कार्डावर ह्याची बोजा नोंद झालेला आहे, ह्याचा बोजा नोंद झालेला आहे. पण माझी एक मागणी आहे की ह्या फिर्यादीचा आरोपी झालेला संजय भोसले, घरफाळा घोटाळ्यातील मुख्य आरोपी, सध्या निलंबित असलेला, ह्याच्या प्रॉपर्टी शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये भरपूर आहेत. कदमवाडीमध्ये आहे, भोसलेवाडीमध्ये आहे, उजळाईवाडीमध्ये आणि उंडरी कोगे या डॅम जवळ त्या ठिकाणी हे जी फार मोठा फार्म हाऊस आहे. ह्याच्या सर्व मिळकतीवर हा बोजा चढवण्यासाठी मी माननीय प्रशासक मंजुलक्ष्मी यांना पत्र दिलेलं आहे. त्यांनी जर या 15 दिवसात त्याच्यावर लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नाही नोंद न केल्यास मी परत मुंबई हायकोर्ट येथे क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार. त्याचबरोबर ईडीला देखील ह्या 30,29,84,975 रुपयाची सर्व कागदपत्रे मी आजच्या आज पाठवून देणार आहे आणि ईडी कडून पण ही जी संजय भोसलेची मी चौकशी लावणार आहे. माझ्या माहितीनुसार मी 25,000 मिळकतीची, शहरातील विविध मिळकतीची 25,000 मिळकतीची कागदपत्र मिळवलेले आहेत. माझ्या माहितीनुसार 30,000 मिळकतींना ह्यानं अत्यंत कमी नाममात्र घरफाळा लावलेला आहे आणि Kolhapur महापालिकेचं 1,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. पण महापालिकेचे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी बेशरम आणि महापालिकेचं मातृभूमीसाठी प्रेम नसणारे हे अधिकाऱ्यांची नैतिकता नाही. यासाठी खरोखर निवृत्त न्यायाधीश नेमून या घरफाळा संपूर्ण शहरातील घोटाळ्याची चौकशी करावी अशी एक माझी मागणी आहे.